नमस्कार, माझं नाव उमेश दादा मेटकरी, राहणार रड्डे. ही जी डाळिंबी सध्या माझ्या हार्वेस्टिंग चालू आहे. एक दीड एकराचा प्लॉट आहे हा, एक बाराशे झाड आहेत यात. ह्याला सध्या एकशे अकरा रुपये रेट भेटलेला आहे. मग कसं आहे माहीत आहे, ही जी एकशे अकरा रुपये फक्त शेतकऱ्याला रेट दिसतो, पण ह्याच्या पाठीमागचं जे कष्ट आहे ही महत्त्वाचं. अधिक कष्ट आपण बाबा रेस्ट पिरियडमध्ये काय झाडं आणली, कसं करायला पाहिजे ही आपण पहिल्यांदा डोक्यात ठेवायला पाहिजे. आणि ह्याला कसं नुसतं शेतकरी एकटा ह्याला मदत करू शकत नाही किंवा शेतकरी एकटा बाबा ह्याच्यावर काही करू शकत नाही. कसं आहे, मार्केटमध्ये आज गेल्या सहा महिन्यात घेतलेलं औषध आज नाही, प्रत्येक कंपनी मार्केटमध्ये शेतकरी दुकानदारापाशी उपलब्ध व्हायला लागले. याला दुकानदाराचा पन्नास टक्के सहभागी आहे किंवा दुकानदार स्वतः प्लॉटवर येऊन व्हिजिट देणे, ह्या गोष्टी याला महत्त्वाच्या. पहिल्या मेन गोष्ट शेतकऱ्यांना बघायला पाहिजे. आणि आपल्या रान कसं आहे, आपण बाग कुठल्या रानात करायला पाहिजे, अंतर किती ठेवायला पाहिजे, ह्याला कष्ट कधी करायला पाहिजे, पाणी कधी. महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही जेवढं टायमिंगला पाण्याला देचाल, बाबा रानात वापसा आहे का नाही ही पहिले बघून शेतकऱ्यांना बागाला पाणी देणं. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्याला जेवढी मुळे आपली ॲक्टिव्ह चालू आहे त्याच्यावर झाड तुमचं भरपूर काम करणार. नुसत्या तुमच्या औषधान तुम्ही झाडा बुडात शेणखत घाला, वरखात घाला, ह्याच्यावर काही करू शकत. तुमच्या झाडाला जर निमेटेड असेल तर झाड काहीच काम करू शकत नाही. निमेटेड असेल तर पिनहोलचं आणि मर रोगाचं प्रमाण जादा वाढू शकतं. तुमचं झाडाची मुळी एकदम स्वच्छ पांढरी सफेद मुळी पाहिजे तर तुमचं झाडही काम करू शकतं. माझी बाग जी आता एवढी व्यवस्थित चांगली माल दिसतोय, हाल आहे, ह्याला महत्त्वाचं कारण म्हणजे लाड, विनायक लाड, त्याला आम्ही अण्णा म्हणतो. हा दुकानदार आहे, कृषी हेमंत केंद्र भोसे इथले दुकानदार आहेत. ही कायम ज्या टायमाला इत्रेल मारायच्या टायमिंगला, परत तुमची चौकी व्हाय टायमिंगला, ही प्रत्येक आठ दिवसाला सुरुवातीला बागावर येऊन मार्गदर्शन करून बाबा आपण पहिला स्प्रे काय घेतला आहे, म्हणजे असा आला आणि पाटकीना निघून गेला तसं नाही. अगोदर स्प्रे आपण काय घेतलं तर शेतकऱ्यांना काय काही वेळेस असं आहे की दोन दिवस पलटी मारलं, चार दिवसाला याला स्प्रे असतोय पहिल्यापासून, जोपर्यंत कळी निघते आहे सेटिंग होतंय, जेव्हा हिरव्यात गेलं त्यातनं पुढे स्प्रे कमी करत आलेलं असते. मग ते काय म्हणते ती प्रत्येक चार दिवसाला स्प्रे, किंवा आता काय शेतकरी काय करते ते इंडोपलचं औषध आहे एक धरून चाला, तीच त्याच कंपनीचं आज इंडोपेलचं बाबा आपण एक मारलंय, परत दुसरं तीच मार, ते मारायला नाही, आलटून पलटून मारायला. हा शेतकरी दुकानदार असा आहे, आलटून पलटून जे औषध देतोय ती महत्त्वाचं बागाला आहे. त्याच कंपनी औषध दिलं तर झाड काम करू शकत नाही. आज हे एक सोळा लाखाचं उत्पन्न मिळाले केवळ दुकानदार लाड साहेबामुळं आणि माझ्या कष्टामुळं मला एवढं उत्पन्न मिळाले. मी यात समाधानी आहे. नमस्कार.